दरम्यान अक्षयला मारून कुणाला वाचवताय? काँग्रेस नेता बंटी उर्फ Satej Patil यांनी मुख्यमंत्र्यांना हा सवाल विचारला.
नाही, बदलापूरच्या घट घटनेमध्ये आरोपीला शिक्षा व्हावी किंबहुना फाशीची शिक्षा व्हावी अशी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती. त्याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण या ठिकाणी नाही. मुख्यमंत्री जे वेगळ्या पद्धतीनं बोलतात ते संयुक्तिक नाही, परंतु या सगळ्यामागं आपटेंना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर होता का अशी शंका निर्माण होते.
जो अक्षय शिंदे आहे, त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर अलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्याने पोलीस एपीआय निलेश मोरेवर अ, गोळी झाडली. त्याच्यामध्ये निलेश मोरे जखमी आहे आणि मग अ, स्वसंरक्षणार्थ अ, पोलिसांनी अ, बचावासाठी अ, गोळ्या झाडलेल्या आहेत.